बातमी नांदेडमधनंच. नांदेड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून दमदार पाऊस बरसतोय. या पावसानं शाळकरी मुलं नाल्यात आलेल्या पुरात अडकून पडली होती. अर्धापूर तालुक्यातल्या खैरगावमध्ये ही घटना घडली आहे. संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी खैरगावला घरी जायला निघाले, मात्र अचानक नाल्याला पूर आल्यानं विद्यार्थी अडकून पडले होते. बातमी कळताच गावकरी धावून आले. मानवी साखळी करत विद्यार्थ्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. पुलाची उंची वाढवावी अशी गावकऱ्यांची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे, मात्र त्याकडे अद्यापही लक्ष देण्यात आलेलं नाही. परिणामी दर पावसाळ्यात रहिवाशांना असाच धोकादायक प्रवास करावा लागतो. अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी सोनाली शिंदे, सध्या आपल्या संपर्कात आहेत. सोनाली, सध्या काय परिस्थिती आहे? मुळात मुलं या रस्त्याने ये जा करत होती, तिथं पूल नाहीये का?
अ, रस्त्याच्या वर पूल आहे पण त्याची उंची खूप कमी आहे आणि त्यामुळे अ, विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत. काल संध्याकाळचा हा प्रकार आहे. नांदेड जिल्ह्यातला अर्धापूर नावाचा जो तालुका आहे त्यातलं खैरगाव आहे, तिथल्या नाल्याला हा पूल आला होता आणि त्या पुलाची उंची वाढवा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होते. मात्र अ, तशी उंची वाढवल्या नसल्यामुळे अखेर विद्यार्थ्यांना अ, बाहेर काढण्यासाठी सुखरूप या बाजूला घेण्यासाठी गावकऱ्यांनी अखेर धाव घेतली आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे.
धन्यवाद सोनाली, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.